नमस्कार. आज वडगाव शेरी सैनिकवाडी येथील बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये निवेदन देण्यात आलं. हे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने देण्यात आलं आणि प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब साळवे यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आलं. हे निवेदन देण्याचं कारण असं होतं की अनेक दिवसापासून खातेदार तक्रार करत होते की ह्या बँकेमध्ये स्टाफचा अभाव असल्यामुळे त्यांची गैरसोय होत आहे. आज देखील आम्ही जेव्हा निवेदन द्यायला गेलो तेव्हा तिथे फक्त दोनच परमनंट कर्मचारी आम्हाला पाहायला मिळाले आणि खूप मोठ्या प्रमाणावरती खातेदारांची गर्दी होती. आज देखील खातेदारांनी आम्हाला तक्रारी केल्या की ताई, 10-10 दिवस उलटून जातात तरी चेक पास होत नाहीत. काहींनी तक्रार केली की आमच्या खात्यामधनं पैसे कट होतात आणि मग पुन्हा आम्हाला विनवणी करावी लागते आणि खूप दिवस उलटल्यानंतर ते पैसे पुन्हा आमच्या खात्यामध्ये जमा होतात. त्याच्यामुळं अशी गैरसोय ह्या नागरिकांची पाहायला मिळते. कधी कधी लांबच रांगा देखील आम्ही ह्या बँकेमध्ये पाहिलेल्या आहेत. कधी कधी खातेदारांमध्ये भांडणं देखील झालेली आपण पाहिलेली आहेत. त्याच्यामुळे मला विनंती करायची आहे की आणि हा जो जो प्रॉब्लेम आहे तो फक्त वडगाव शेरी भागातील सरकारी बँकेचा नसून हा इतर भागातील देखील सरकारी बँकेचा आहे. त्याच्यामुळेच मला सरकारला विनंती करायची आहे की एकीकडे मुलं मुली ज्या आहेत त्या आपण जॉबलेस पाहत आहोत, त्यांना नोकऱ्या नाहीत आणि एकीकडे इतक्या सगळ्या जागा ज्या आहेत त्या रिक्त ठेवण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामुळे लवकरात लवकर ह्या बँक ऑफ महाराष्ट्र वडगाव शेरी भागामध्ये स्टाफची नेमणूक करावी आणि नागरिकांची होणारी गैरसोय थांबवावी अशी मी या निवेदनाच्या माध्यमातून विनंती करते. जर लवकरात लवकर या स्टाफची भरती झाली नाही आणि अजूनही नागरिकांची आमच्या भागातील गैरसोय होत राहिली तर कदाचित आम्ही ह्याच खातेदारांना घेऊन तीव्र असं आंदोलन वडगाव शेरी भागामध्ये घेऊ असं मी इथे नमूद करू इच्छिते. परंतु आम्हाला ते करायचं नाही आहे. त्याच्यामुळे अशी विनंती आहे की लवकरात लवकर इथला स्टाफ भरण्यात यावा आणि नागरिकांची होणारी गैरसोय थांबवावी. धन्यवाद.